अयो मामी बर मेकअप केला बाय, पावडर लावली होय.
अयो एवढी पावडर कशी काय लागली?
अरे बघ तिला का अंका कशी काय लागली बघ की.
होय बाळा.
ए तिथे घेऊन जा तिला, का घेऊन जाऊ मी? हा हाय आई इथं कुठं जाणार नाही, थांब. पी दे चल बाब्या. बघ दत्ता मामा वरनं बघतोय.
ए दत्ता, चावी घेऊन ये खाली.
वरनं टाकी दत्ता चावी गॅलरीतनच.
तिला घ्यायला लाग.
दत्ता हो की दत्ता हाक मारती तुला. ता म्हण दत्ता दत्ता. काय
मधाचं पोळ.
मधाचं पोळ आहे. तुम्ही बघितलंय का? बघितलं असेल, पण आता एक जणानं हे काढलंय झाडावरून. त्याला म्हटलं मला दे, तर मला म्हटलं 100 रुपये दे. 100 रुपयाचे दिले. आम्ही चाललोय आता फलटणला संक्रांतीचं शूट करायला. तर आपण डायरेक्ट आता फलटणमध्ये भेटू. 100 रुपये दे.
हो कुठला दे 100 रुपये?
आहे का? लय पैसे दे, ही मुद्दाम देत नाही.
100 रुपये नाही अहो, 200.
तुझं पाकिट दे माझ्याकडं.
बघा 200 रुपये आहेत फक्त.
नाही बघ पाकिट दाखव.
अहो खरंच नाही तर.
ती काय आहे ते दोक तोक आयुष्य 500 नोट आहे आणि पोरगी पैसे द्याय नाही मला.
ते 20 तर
ठीक आहे, असू दे, असो आमचं पण दिवस येते यायला. तुझ्यासाठीच घेतलंय खायला ते आहे बाय. बरं दे, मी तुला नंतर देतो.
काय देऊ?
स्कॅन मारतो तुला.
मला कशा स्कॅन मारतो?
हा दे.
पोरगीने पावडर केवढी सांगली.
पोरगी मेकअप कोणी तू केला होय?
किती 50 रुपये द्यायचे ना त्याला? मी तुम्हाला परवा दिवशी 50 रुपये दिले, ती कुठे?
हाय की.
मग तीच द्या त्याला.
आणि 50 दे मग अजून.
कुठलं ते 50? अहो त्याला 50च द्या, एवढं ते पैशाचं हे होय. पकडा एवढा एवढा मधाचं पैसे यायचं निघाल का तर मध?
तिथे छान केलाय मेकअप बरं का. अशा तऱ्हेने मॅडम तयार झालेत. काय झालंय काय माहित. चला चला चला. अयो अण्णा बेकार विषय केला तुम्ही. तिथे चल की.
आलोय गाडीवर.
चला दाजी चला. अशा तऱ्हेने आता मॅडम तयार आहेत. हे बघा मी पण ब्लॅक कुर्ता घातलाय. लवकरच आम्ही शूटसाठी चाललोय. हो दीदी, तुम्ही आमच्या गाडीत आहे का? तुम्ही गाडी आणली तुमची? ओके चालेल.
बॅग.
होय का? तिची घ्यायची का?
आबोलीची बॅग आहे.
आयो आबोली
त्या घरी चालले.
होय काय? बरं ठीक आहे मग घेऊ.
हो हो. भेटली.
करत राहा, परत घे वरून हेअर, तिकडच बघू.
हा जरा किलर स्माइल दे क्या बोली जरा.
<laughs>
<laughs>
इथे हाताकडे, हाताकडे, हाताकडे.
असं नोजला ताट काढू का मी?
दोन हात नका लावू बरं.
असं खाली थोडस.
खाली नॉर्मल नॉर्मल फक्त मदत.
कोणाचं आहे?
आमचं कॅन्डिडेट फोटो लय भारी येतात.
आता तुझे असं हात ठेव, ती बांगडे पुढे येऊ.
इकडे समोर, इकडे दोघं एक माझ्याकडे थोडं. तुम्ही मागे जा, मागे जा, तुम्ही मागे जा. ठीक आहे. समोर इकडे तर.
केस असे हे करताना गाडी केस
हा, करत राहा तू, चेंज करत राहा, चेंज करत राहा तुला जेवढं येईल तसं.
घे, ह्या हाताने घे असं, हो का?
तसंच इकडे बघा दोघांनी समोर समोर.
गाडी असते आमच्याकडे. येऊ का दादा?
1 2 3 स्टार्ट. या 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 या. समोर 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 समोर.
अयो अण्णा पागल करता का तुम्ही?
करत राहा, करत राहा.
ओके ओके का असं?
एवढं नको पकडू, फक्त निऱ्या नीट कर.
होय का?
हा, पकडायचं नाहीये.
बर बर चल.
खाली नाही रे, हो बघ.
ठीक आहे.
हा हा, फक्त हात घालून असं असं स्ट्रेट कर. इकडे बघ, इस्त्री करतो तसं असं स्ट्रेट.
हां हां हां.
हात पकडा आणि आत हा तसं.
एक मिनिट, होल्ड. स्माइल करा इकडे. Smile, smile, smile. तू पण चार.
एकदा इकडे बघून स्माईल.
अशा तऱ्हेने आता शूट होत आलंय.
खाली उतरू का?
असं का दिसतंय कॅमेऱ्यात मला काही समजत नाहीये. मोबाईलचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला वाटतोय मला, काही विषय नाही.
खाली बघून
आणि त्यात महत्वाचं म्हणजे आज आबाळ आलो, आज म्हणजे ऊन
हळूहळू वरती बघायचं.
हात हात असा
पडलंच नाही कसलंच.
हात फिरवायचा असा वरती हात, हा तसा, आणि वरती बघायचं कॅमेऱ्यामध्ये.
तसं वर बघायचं, तसंच वर बघायचं.
छन छन पैंजन अय आयो, आज काय थटत नाही.
1 2 स्टार्ट. अजून एकदा.
हा हा, लय खुश झाले आज शूट केली.
थोडस मागे घे.
एवढा पण नको.
वाराणसी.
हा, एक चालेल.
1 2 3 स्टार्ट. उजवा हात वरती घे थोडा, डावा.
माझं स्टुडिओ बाहेर.
तर आता आम्ही चाललोय चाललोय चाललोय, जातो जातो तिथे, तू टेन्शन घेऊ नको, जातो आम्ही.
Okay okay.
हा चालते, दमान जा.
अरे गमती खाल्लं सगळं, तूच खाल्लं.
लाडू संपलो सगळं. आयला बघितलं का,
स्वतःच खाल्लं सगळं.
तिळाचे लाडू लय भारी बनवलेले दिदे ना, खतरनाक एकदम. चला आता आम्ही बसतोय गाडीवर, आम्ही निघतोय.
हो.
दिदे बाय. दादा दिदे ह्यांचा नंबर पाठव मला.
काय तिकडे? हो.
चला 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 मग, चला आता आम्ही तिकडे चाललोय, चला बघू. तर आता घरी जायच्या तयारीत आहे, पण आता म्हटलं काहीतरी घ्यावं.
बाजारमध्ये जाऊ का? हो, चला बाजारमध्ये.
कुठं बाजारमध्ये आहे का?
हो.
बर. हॅपी हॅपी बिस्किट आहे.
हो सर.
Happy happy. Okay. हा बोली, तू कुठलं घेणार बिस्किट?
मला नकोय.
बर. खारे शेंगदाणे आहेत का?
आहे.
द्या. ए काजू करी करायला काजू घ्यायचे का?
हा, घ्या ना. ऐका ना.
काजू आणि बदामचं एक एक पॅकेट द्या.
बायके पोहे कुठे आहेत विचारा बरं.
ठीक आहे, हो का मॅडम?
बघा मॅडम शॉपिंगला आले, किराणा खरेदी.
हा, ठीक आहे.
बघा ना, 90 रुपये एक घ्यायचं.
अगं ही सोडून नाही आलो, तसंच आलोय बाजारला. हा बरं ठीक आहे.
आता काय करायचं मग, पर्याय नाही, हे घ्या.
हा बरं, हा हे घ्यायचे. हा अजून
हा, हे एक घ्या 90 वाला. पकडा ना.
दुसरं काय घ्यायचंय अजून? हे घ्यायचंय का त्यात टाकायला?
अहो, हे पकडा तरी 2 मिनिटं मला.
हा मलाच पकडायला सगळं
थांबा, हे ते काय घ्यायचं डायरेक्ट फरसण वगैरे घेतलं तर मग त्याच्यामध्ये टाकता येईल ना.
पडलं ते.
चला.
चला.
ऐका ना, आणखीन काय घ्यायचं होतं? काजू करी, काजू करी मसाला पण घ्या.
काजू. काजू करी मसाला का? ठीक आहे.
मला लेन्स काढायचे काजूच्या.
आहे का लेन्स काढ तिला म्हणलं घरी गेल्या तर म्हणते नाही, आताच नाही काढायचं. झालंय शूट तर कशाला.
अहो, थांबा ना थोडं.
हो, आहे का? इकडं मस्त असं जरा किराणाचं थोडंसं मटेरियल घ्यायचंय. बाकी सगळं घरी आहे ना?
हो, आहे. काजू मसाला आहे का?
काजू मसाला, काजू करी मसाला.
ह्या लाईनला सगळ्या शेवट.
हा, मानतात ते देतात.